नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने बुद्धिजीवी, उद्योजक आणि व्यावसायिक यांच्या सभेचं आयोजन सानपाडा सेक्टर 8 येथील केमिस्ट भवनमध्ये करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची 11 वर्ष निमित्त जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीने आयोजित या सभामध्ये नवी मुंबई जिल्ह्यातील वकील, डॉक्टर, लेखापाल, उद्योजक, व्यावसायिक यांच्यासोबतच सरकारच्या विविध योजनांचे लाभार्थी सहभागी झाले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करण्याकरिता प्रमुख वक्ते म्हणून भाजपाचे आमदार संजय केळकर यांच्यासह आमदार मंदाताई म्हात्रे, आमदार नरेंद्र पाटील, प्रदेश उपाध्यक्ष अनिल कौशिक यांच्या समवेत भाजपचे माजी आजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सर्व मंडळ अध्यक्ष आणि मोठ्या संख्येनं भाजप महिला आणि पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
विकसित भारतासाठी आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेली 11 वर्ष हा देश जो आहे तो समृद्ध झाला पाहिजे, विकसित झाला पाहिजे. या ठिकाणी सुरक्षितता पण महत्त्वाची आहे, सुरक्षित भारत झाला पाहिजे आणि सुविधायुक्त असला पाहिजे. याकरता जे जे म्हणून आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली विविध योजना ज्या आल्या त्या देखील या देशातल्या राहणीमान लोकांचं उंचावलं. मग जनधन योजना असेल, या ठिकाणी शौचालयाच्या संबंधी असेल, उज्ज्वला योजना असेल, या ठिकाणी रोजगाराच्या संबंधी मेक इन इंडियासुद्धा असेल, उद्योजकांच्या दृष्टीने, आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने, महिलांच्या दृष्टीने, या सगळ्या ज्या योजना आहेत या योजनांच्या माध्यमातूनच हा देश जो आहे आणि या देशामधली जी गरिबी आहे, शेवटी चांगलं सुशासन पाहिजे, सेवा पाहिजे आणि गरीब कल्याण योजना पाहिजे. आणि त्याच्यामुळे गरिबी रेखा जी आहे या देशामध्ये पूर्वी 25% लोक गरिबी रेखेच्या खाली होते आणि मोदीजी आल्यानंतर आज हे प्रमाण जे आहे ते इतकं मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी रेखेच्या वर आले आणि 8-8.5%च फक्त लोक जे आहेत ते आता गरिबी रेखेच्या खाली आहेत. अशा प्रकारे मोदीजींनी विदेशीच्या संबंधामध्ये देखील ज्या पद्धतीने त्या ठिकाणी योजना आणल्या. विदेश नीती जी आहे ती सही दिशा, स्पष्ट नीती अवलंबली. स्वदेशीच्या आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडियाच्या माध्यमातून अगदी युद्ध सामुग्री देखील या देशामध्ये आम्ही बनवू, हे जे काही विविध क्षेत्रामध्ये 140 कोटी लोकांना न्याय देणारं आणि सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, मोदी है तो कुछ भी नामुमकिन नहीं है, अशी एक भावना आणि प्रत्यक्ष काम हे त्यांनी या देशामध्ये निर्माण केलं. मला वाटतं की ही जी हॅट्रिक केलेली आहे, ही हॅट्रिक जी आहे ती 24/7 काम केलेल्या नेतृत्वाची आहे. ही हॅट्रिक जी आहे ती केंद्र सरकारमध्ये जे टीम काम करते आहे, हे सरकार बेदाग सरकार आहे, भ्रष्टाचार मुक्ततेकडे नेणारी हॅट्रिक आहे आणि गरीब कल्याणाकरता जीवाचं रान करणारी ही मोदीजींचं सरकार आहे. आणि त्या दृष्टीने ही 11 वर्ष जी आहे ती आधीच्या पार्श्वभूमीवर, मग रोजगार असेल किंवा आपला हॅपीनेस इंडेक्स असेल किंवा आर्थिक दृष्टीने देखील आपण जे टॉप 4मध्ये आलेले आहोत त्या दृष्टीने असेल, हा विकसित भारताची एक फार मोठी झेप आपण घेतो आहे. आणि त्या दृष्टीने लोकांनी देखील जो पाठिंबा दिलेला आहे, लोकांनी समर्थन दिलेलं आहे, ते या कामाला दिलं आहे. आणि त्या कामाच्या माहिती देण्याकरता म्हणून आज सगळी ही प्रोफेशनल्स जे आहेत त्यांच्यासमोर आम्ही आलो. मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये देखील ही सगळी मंडळी, आज तर 18 कोटी लोक भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहेत. सर्वात जगामधली सर्वात मोठी संघटना जर कुठली असेल तर भारतीय जनता पार्टी आहे. आणि त्यामुळे अधिक अधिक या विकसित भारताच्या या यात्रेमध्ये सर्व जोडले जातील. आणि मी देखील आवाहन करेन की मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही जी यात्रा निघालेली आहे की जगामध्ये भारत एक क्रमांकावर नेण्याकरता या यात्रेमध्ये देखील आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं असं देखील मी आवाहन करेन.
आज इथे नरेंद्रभाई मोदीजींनी जे विकासाची गाथा आणि समृद्धीकडे आपण जे चाललेलो आहेत आणि 11 वर्षाचे पूर्ण झालेले आहे, त्याचा आज इथे कार्यक्रम होता. आम्हाला प्रमुख वक्ते म्हणून आदरणीय आमदार संजय केळकर साहेब भेटले आणि त्यांनी विकासाची गाथा गेल्या 11 वर्षाची विकास कामं केलेली देशात राज्यात ही सगळी त्यांनी आज लोकांपर्यंत नेली. मग महिला असेल, शेतकरी असेल, तरुण असेल, रोजगार असेल, विविध त्यांनी गुणांचे मोदीजींनी केलेली कामं आज लोकांपुढे मांडली. माझं जर एका शब्दात जर कोणी मला विचारलं मोदीजींबद्दल तर मी आज सांगेन या देशाचे पंतप्रधान म्हणजे एक पहाड आहेत. एवढे पहाड एवढे आहेत की सर्व समस्या निवारण करणारे एकमेव असतील तर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या 11 वर्षाच्या कारकिर्दीतील केलेल्या विविध लोककल्याणकारी योजना आणि केलेल्या कामाचे प्रदर्शनही सानपाडा केमिस्ट भवन येथे घेण्यात आलेल्या सभेत लावण्यात आले.
या प्रसंगी बोलताना जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं केलेली विविध कामे जनसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य सभेत उपस्थित मान्यवर आणि मंडळ अध्यक्ष आणि भाजप कार्यकर्त्यांच्या मार्फत करण्यात येणार असल्याचं या प्रसंगी म्हटलं आहे.
2014पासून सन्मान्य आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आज 11 वर्ष पूर्ण झाली सरकारला. 11 वर्षामध्ये ज्या गोष्टी त्या ठिकाणी काही निर्णय घेतलेत, काही उपक्रम राबवलेले आहेत, राष्ट्रहित समोर ठेवून जे जे निर्णय त्या ठिकाणी घेतले गेले, ज्या ज्या त्या ठिकाणी योजना राबवल्या गेल्या, त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कारण राष्ट्रहित हा फार महत्त्वाचा टप्पा आहे. आपण जर पाहत असाल तर राष्ट्रहिताच्या दृष्टीनं आपण 370 कलम आपण नुसतं बोलतो, परंतु 370 कलम होता म्हणून काश्मीर भारतामध्ये होता की नाही अशी शंका मनात येते, कारण आपलं संविधान लागू नव्हता, आपलं त्या ठिकाणी त्यांच्या काय आपले कायदे त्यांना लागू नव्हते. अशा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी पूर्वी केलेल्या होत्या, त्यांच्यामध्ये सुधारणा करून पुन्हा भारतामध्येच सगळ्यांसाठी एकच नियम, एकच संविधान, एकच झेंडा, ही संकल्पना राष्ट्रहिताची आहे ना. राष्ट्रहितासाठी सिंदूर ऑपरेशन याचा अर्थ काय आहे? जर आपल्या देशामध्ये जी काही घटना चुकीची घडली, हिंसाचार किंवा दहशतवाद, त्याला माफी नाही. त्यांना त्यांच्याच घरात घुसून त्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यापासूनची व्यवस्था ही आपल्या त्या ठिकाणी सन्मान्य सगळ्या जवानांनी केली. पण त्या जवानांबरोबर त्या ठिकाणी त्यांना पाठबळ देण्याचं काम आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या सहकार्याने केलं. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या 11 वर्षामध्ये त्या ठिकाणी अर्थव्यवस्था आपण त्या ठिकाणी चौथ्या क्रमांकावर चाललो आहे, ही नुसतीच जात नाही. तर तुमच्या माहितीकरता सांगतो की संपूर्ण ह्या जगामध्ये जर त्या ठिकाणी डिजिटल अकाउंट मेंटेन कोणी करत असतील जास्तीत जास्त 49% भारताचे आहेत. लक्षात घ्या, 49% भारताचे आहेत. निर्यात वस्तू आणि काही सेवा याच्या माध्यमातून 825 अब्ज डॉलर हे आपण क्रॉस करतोय. सांगण्याचं तात्पर्य, अर्थव्यवस्था कशी त्या ठिकाणी पुढे जाते. आपण 10व्या 11व्या स्थानावर असलेला आपला भारत आणि मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये अर्थव्यवस्था त्या ठिकाणी झपाट्यानं पुढे येते, ही साधी गोष्ट नाही, कारण त्या ठिकाणी तसे नियम लावले आहेत. पूर्वी काय लोकं बोलायची की 1 रुपया सरकार देतो, सामान्य घटकांना 10 पैसे पोचतात. आता तसं राहिलं नाही. आता तुम्ही जेम पोर्टल तुम्ही बघत असाल, जेम पोर्टल ही एक व्यवस्था आहे, खरेदी जी काय ते त्या ठिकाणी आहे.
भारतामध्ये ज्या वस्तू त्या ठिकाणी खरेदी केल्या जातात त्या सरकारमार्फत, त्या GeM पोर्टलमार्फत करतात. मध्ये कुठल्याही भ्रष्टाचाराची व्यवस्था नाही, भ्रष्टाचार होऊ शकत नाही. डायरेक्ट अकाउंट टू अकाउंट आहे. योजनांचा लाभ डायरेक्ट अकाउंट टू अकाउंट आहे, त्याला DBT आपण म्हणतो. ही व्यवस्था करण्याचं धारिष्ट कोणी केलं? जनधन अकाउंटचे 55 ते 56 कोटी लोकांचे अकाउंट नव्हते, ते अकाउंट त्या ठिकाणी झाले. शौचालय नव्हते त्या ठिकाणी. आवास योजनेच्या अंतर्गत अनेक गरिबांना 4 कोटीच्या वर घरं मिळाली. स्वातंत्र्य काळापासून नळही त्या ठिकाणी लोकांना माहिती नव्हतं, खेड्यापाड्यांमध्ये रस्ते माहिती नव्हते, ते रस्ते झाले, नळाची त्या ठिकाणी योजना आल्या, शौचालय त्या दृष्टीनं त्या आपण जर पाहत असाल तर किती मोठी गोष्ट आहे ती. मी सांगण्याचं तात्पर्य असं आहे की सामान्य घटकाला केंद्रबिंदू मानून मोदीजी सरकारनं ज्या काही गोष्टी केल्यात त्या गोष्टी सामान्य घटकांना पुढे नेण्यासाठी आहेत आणि म्हणून त्यांचा आम्हाला अभिमान आहे. रेल्वेचा प्रवास सुकर केला, वंदे भारत कोणाची योजना आहे? 103 जवळजवळ स्थानकांचे त्या ठिकाणी पुनर्निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. 5 पट त्या ठिकाणी त्या अर्थसंकल्पात तरतूद झाली, पूर्वी 1 पट होती ती 4 पट झाली. ही गोष्ट शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा झाली, ती तिथं देखील अर्थसंकल्पात भरीव तरतूद केली. सांगण्याचं तात्पर्य याच्या माध्यमातून मुद्रा लोनसारखे कार्ड शेतकऱ्यांना 25 कोटी शेतकऱ्यांना जवळजवळ तेवढे दिलेले आहेत, लक्षात ठेवा. ही गोष्ट साधीसुधीने सांगण्याचं तात्पर्य अशा अनेक गोष्टी आहेत का ज्या राष्ट्रहिताच्या आहेत आणि ते या 11 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेले आहेत. जगामध्ये त्या ठिकाणी युद्ध झाला तर आपली भारतातले ते नागरिक ज्या ज्या देशात असतील ते कसे सुखरूप येतील याच्यासाठी त्या ठिकाणी एक व्यवस्था राबवण्याचं काम मोदी सरकारने केलं हो. की ह्या ठिकाणी आज डॉक्टर होते, वकील होते, इंजिनियर होते, काही व्यावसायिक होते, काही उद्योगपती होते, व्यापारी, सगळ्या भागातली लोकं आपण ह्या ठिकाणी पाहत होतो. हे त्या ठिकाणी मोदीजींच्या प्रेमापोटी आले होते. त्यांना त्या ठिकाणी आपले सन्मान संजयजी केळकर साहेब प्रमुख वक्ते आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं की त्यांच्यासाठी योजना काय आहे, कशा पद्धतीनं मोदी सरकारनं त्यांच्या सामान्य घटकांपासून तर व्यापाऱ्यांपर्यंत प्रत्येक घटकांसाठी काम केलं, महिलांसाठी काम केलं, याची माहिती महिला देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. सगळ्यांना ह्या गोष्टींची माहिती देण्याच्या उद्देशानं नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं हा कार्यक्रम ठेवलेला आहे की ज्याच्यामध्ये हा जो क्लास आहे, हा जो वर्ग आहे, ह्या वर्गाचं सामान्य घटकांपर्यंत चांगले कॉन्टॅक्ट आहे, त्यांना आदराचं स्थान त्यांच्या त्या घटकांमध्ये आहे आणि निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टी त्या सामान्य घटकांपर्यंत त्यांच्यामार्फत चांगल्या प्रकारे पोहोचाव्यात म्हणून नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आज मोदीजींना जे 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या निमित्तानं एक मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी कार्यक्रम घेतला, चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला, मोठ्या संख्येनं इथले रहिवासी व्यापारी सगळे उपस्थित राहिले. आमदार मंदाताई म्हात्रे, आमदार संजयजी केळकर साहेब, आमदार नरेंद्र पाटील, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर त्या ठिकाणी आमचे उपस्थित राहून हा कार्यक्रम झाला. आज या कार्यक्रमामध्ये आपण प्रदर्शनं सगळी पाहतोय. ही प्रदर्शनं भारताची विकासगाथाच्या अंतर्गत ही प्रदर्शनं आहेत. 11 वर्षामध्ये मोदीजींनी, आम्ही सांगत नाही, हे सरकारच्या माध्यमातून आलेली ही कामं आहेत, ही कामं आम्ही या ठिकाणी मांडलेली आहेत. आज असंख्य एवढी जरी जी लोकं आली त्यांनी सगळे प्रदर्शन पाहिलं. आम्ही हेच प्रदर्शन आमच्या मंडळ स्तरावर जाईल, वॉर्ड स्तरावर जाईल, जिथे जिथे आमचे कार्यक्रम आता हे संकल्प सभा आणि काही छोटेसे कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमांमध्ये हेच आमचे संपूर्ण प्रदर्शन हे त्या ठिकाणी जाईल असं अगदी सामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या माध्यमातून देखील आमचं सुरू आहे.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.